बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नुकत्याच झालेल्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोल्हापूर शहराच्या जनतेनं अतिशय चांगल्या पद्धतीनं Mahayuti च्या उमेदवारांना मदत केली, चांगलं सहकार्य केलं आणि कोल्हापूरचे आमदार निवडून देण्याचं काम कोल्हापूरच्या जनतेने केलं. त्यावेळी प्रचार करत असताना ज्या नागरिकांच्या मूलभूत सुविधा होत्या त्या आम्ही सगळ्या नोट करून ठेवल्या होत्या आणि ह्याचा सगळा आढावा तयार करून आम्ही शासनाकडे पाठपुरावा करत होतो. टोटल कोल्हापूर शहरासाठी ह्या कामासाठी 100 करोड रुपयाची जरूर होती. त्यामध्ये पहिला टप्पा म्हणून 24 करोड रुपये आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून 24 करोड रुपयाचा GR Kolhapur शहरासाठी आलेला आहे. त्यासाठी कोल्हापूरच्या जनतेच्या वतीनं मी आदरणीय राज्याचे सगळ्या प्रमुख नेत्यांचे मनापासून आभार मानतो. यामध्ये प्रामुख्यानं आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब आणि कोल्हापूरचे सक्षम आमदार राजेश क्षीरसागर साहेब यांचं मला मोलाचं सहकार्य लागलं. त्यांच्या माध्यमातून हा कोल्हापूर शहराचा साठी जो निधी आलेला आहे त्या निधीचा चांगल्या पद्धतीनं येणाऱ्या 6 महिन्यामध्ये ही सगळी कामं पूर्ण करून जो काही कोल्हापूरचे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याचं काम मी करत आहे. 100 कोटीचा प्रस्ताव पाठवलेला होता, त्याबदले 24 करोड रुपये आले. राहिलेले पैसे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी राज्य शासनाने देतो म्हणून शब्द दिलेला आहे, तो नक्कीच राज्य शासन पूर्ण करेल एवढी मला खात्री आहे.
हद्दवाढीबद्दल काय भूमिका असणार आहे?
कोल्हापूरची हद्दवाढ झाली पाहिजे हे बरेच वर्षे चालू आहे. कृती समितीच्या माध्यमातून राज्य शासनाला प्रत्येक वेळी येणाऱ्या मंत्र्यांना ह्याच्याबद्दल बोललं जातं. आमचं वैयक्तिक मत आहे कोल्हापूरची हद्दवाढ झालीच पाहिजे. त्याचबरोबर कोल्हापूर महानगरपालिका, त्याशिवाय कोल्हापूर महानगरपालिकेची जी काही निवडणूक होणार आहे ती घेतली जाऊ नये अशी आमचं प्रामाणिक मत आहे.
काँग्रेसचा एक माजी नगरसेवकांचा मोठा गट 14-15 लोकांचा येतोय अशी महिनाभर चर्चा सुरू आहे. काय प्रोसेस सुरू आहे, नेमकं काय वस्तुस्थिती आहे?
काय आता निवडणुका जाहीर झाल्यानंतर अशा बरेच बातम्या येत आहेत, बरेच चर्चा होत आहेत, पण याची सर्व जबाबदारी आदरणीय पालकमंत्री प्रकाश आंबेडकर साहेब व कोल्हापूर शहराचे आमदार राजेश क्षीरसागर यांच्यावरती दिलेली आहे. आणि भविष्यकाळामध्ये कोल्हापूरमध्ये आपला पक्ष जर वाढवायचा असेल तर ही सगळी जबाबदारी घेऊन Congres असतील किंवा आणि कोण आपल्या भारतीय शिवसेनेमध्ये येणारे लोक आहेत, Mahayuti ची सत्ता आपल्या महानगरपालिकेवर आम्ही 100% आणणारच आहे. त्यामध्ये काँग्रेसचा मोठा गट आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमच्या सगळ्यांच्या संपर्कात आहे आणि त्याचा लवकरच कोंडी फुटणार, नारळ लवकरच त्याचा फुटणार आहे.
थेट पाईपलाईनचा विषय गाजतोय नेहमी, 500 कोटी योजना होऊन सुद्धा पाणी टंचाई, पाईपलाईन फुटणे.
नाही, आता आम्ही 2 वेळा महानगरपालिकेमध्ये दीपावलीच्या दिवशी अभ्यंगस्नान केलं. त्यावेळी आमची चेष्टा करण्यात आली सोशल मीडियाच्या माध्यमातून विरोधकांनी की हे काय तर चुकीचं करल्यात, हे यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे. पण आता कोल्हापूरच्या जनतेच्या डोक्यावर परिणाम व्हायची पाळी आल्या. ते 1.5 वर्षापूर्वी तिथं पाणी आलं म्हणून आंघोळ करून गुलाल उधळला गेला, पण आज कोल्हापूरच्या जनतेला पाणी नाही आहे. गेले 15 वर्षे ज्यांनी कोल्हापूर महानगरपालिकेवरती सत्ता गाजवली त्यांची अवस्था विधानसभेमध्ये काय झाली हे आता बघितलंय. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये कोल्हापूरचा पाण्याचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, रेल्वेचा प्रश्न असेल, बरेच प्रश्न आहेत. हे 15 वर्षे झालेलं नाही, म्हणून यामुळे भविष्यकाळामध्ये येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये Mahayuti ची सत्ता 100% सत्ता जशी राज्यामध्ये आलेली आहे तशी अखंड जिल्ह्यामध्ये, अखंड महाराष्ट्रामध्ये या पद्धतीनं Congres राष्ट्रवादीनं जे जुन्या राष्ट्रवादीने जे काही काम केलं होतं ते चुकीचं झालं हे जनतेच्या लक्षात आलं आहे. कोल्हापूरच्या जनतेनं येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हे सगळं माहीत झाल्यामुळं आणि तुमच्या माध्यमातून सगळ्यांना माहीत झाल्यामुळं हे कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये Mahayuti चा झेंडा यावेळी फडकणार आहे.
Thank you.